नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेल्या अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडने चाहत्यांना नुकतीच एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. त्यात तिने तिचं लग्न ठरल्याचं सांगितलं आहे. प्राजक्ताचे लग्न ठरल्याची बातमी जाहीर केल्यानंतर तिच्या चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. अभिनेत्रीने काही दिवसांपूर्वीच तिच्या लग्नाची हिंट सर्वांना दिली होती. अभिनेत्रीने जून महिन्याच्या सुरुवातीला पिवळ्या रंगाच्या साडीत सुंदर फोटो शेअर केला होता आणि त्यात हटके कॅप्शन दिलं होतं. यामध्ये प्राजक्ताने इंजिनियर झाल्यावर जॉब कधी लागणार आणि वयात आल्यावर लग्न कधी करणार हे ठरलेले प्रश्न असतात असं म्हटलं होतं. याशिवाय अभिनेत्रीने त्या फोटोवर पाहुणे मंडळी हा हॅशटॅग देखील वापरला होता. तेव्हासुद्धा अभिनेत्रीला चाहत्यांनी तुझा नवरा कोण, लग्न करतेस का असे प्रश्न विचारले होते. आता अखेर ठरलं असं जाहीर करत प्राजक्ताने नवीन फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. यामध्ये अभिनेत्रीने सुंदर साडी नेसून गळ्यात फुलांचा सुंदर हार, हातात चुडा, नाकात नथ, केसात गजरा असा पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. यातील एका फोटोमध्ये लग्न ठरल्यावर प्राजक्ताची पहिल्यांदाच ओटी भरल्याचं पाहायला मिळालं, तर दुसऱ्या एका फोटोमध्ये प्राजक्ता नमस्कार करून सर्वांचा आशीर्वाद घेताना दिसते. यावेळी फोटोमध्ये दिसणाऱ्या तिच्या हातातील सुंदर अंगठीने देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अभिनेत्रीने या फोटोंना प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा ठरलं असं कॅप्शन दिलं आहे. प्राजक्ताने लग्न ठरल्याचं जाहीर करताच नेटकऱ्यांसह मराठी कलाकारांनी या फोटोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. कोकण हर्टेड गर्ल अंकिता वालावलकर, मेघा धाडे, कार्तिकी गायकवाड, सावनी रवींद्र अशा अनेक सेलिब्रिटींनी प्राजक्ताला कमेंट करत तिच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान अभिनेत्रीच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर प्राजक्ता स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली. तिने यामध्ये महाराणी येसुबाईची भूमिका साकारली होती. आतापर्यंत तिने नांदा सौख्य भरे, संत तुकाराम, स्वराज्य रक्षक संभाजी, आई माझी काळूबाई या मालिकेमध्ये काम केलं आहे. अशातच प्राजक्ताचा भावी आयुष्यातील जोडीदार कोण असा प्रश्न आता सर्वांनाच पडला आहे. तर मित्रांनो, तिचा होणारा नवरा हा देखील मराठी कलाविश्वात सक्रिय असून त्याचा चेहरा हा लवकरच आपल्या सर्वांसमोर येणार आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिच्या होणाऱ्या नवऱ्याला पाहण्यात तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.